नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आणि इथून पुढे तयार होणाऱ्या व्हिडिओचा ऑब्जेक्ट एकच असणार आहे आणि तो म्हणजे इंग्लिश ग्रामरमध्ये अचूक वाक्य कसं बनवायचं. तर इंग्लिश ग्रामरमध्ये जर आपल्याला अचूक वाक्य बनवायचं असेल तर त्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे, आपण कोणाविषयी तरी काहीतरी बोलतो. इंग्लिश वाक्य जर बनवायचं म्हणलं तर आपण कोणाविषयी तरी काहीतरी बोलतो. आता आपण कोणाविषयी बोलतो तर हे सात प्रोनाउन्स आहेत, I, you, we, they, he, she, it. ह्या सात प्रोनाउन्स विषयी आपण काहीतरी बोलतो. काहीतरी बोलतो म्हणजे काय बोलतो आपण? त्यांच्याविषयी आपण फक्त आणि फक्त तीनच गोष्टी बोलतो. त्या तीन गोष्टी म्हणजे आपण त्यांचं वर्णन करतो किंवा आपण त्यांचा त्यांच्याकडे काय आहे हा मालकी हक्क सांगतो किंवा आपण ते काय क्रिया करतात हे सांगतो. म्हणजे आपण त्यांच्याविषयी तीन गोष्टी बोल बघतो. तर कोणतं? आपण त्यांच्याविषयी वर्णन करतो, त्यांच्याकडे काय आहे तो मालकी हक्क सांगतो किंवा ते काय क्रिया करतात हे आपण ते क्रियादर्शक शब्द सांगतो. तर हे ह्याच्याद्वारे आपण इंग्लिशमध्ये अचूक वाक्य कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आता बघा, मी एक वाक्य सांगते की मला एक मुलगी आहे. मला एक मुलगी आहे. आता या वाक्यामध्ये मी माझं वर्णन केलं का, मी माझा मालकी हक्क सांगितला का, मी कुठली क्रिया केलेली आहे? तर या वाक्यामध्ये मी माझा मालकी हक्क सांगितलेला आहे की मला एक की मला एक मुलगी आहे. म्हणजे मी आता मी म्हणजेच काय आहे? आय. मी साठी काय येणार आहे ह्या प्रोनाउन्स मधलं? ह्या प्रोनाउन्स शिवाय वाक्य तयार होत नाही. याच्यामधलंच आपल्याला एक कोणीतरी एक असतो त्याच्यातला आणि त्याच्यामध्ये मी म्हणजेच किंवा मला म्हणजेच आहे मी आय. तर बघा आता आय, मला एक मुलगी आहे म्हणजेच मालकी हक्क. तर आपण त्याच्यासाठी एक शब्द वापरणार आहे आणि तो शब्द तुमच्या चांगल्या लक्षात चांगला लक्षात राहावा म्हणून आपण त्याला नाव देणार आहे पॉवर वर्ड टू. तर पॉवर वर्ड टू मध्ये बघा have, has, had आणि will have हे शब्द आहेत. मग आता ह्या चार शब्दांपैकी आपण कुठला शब्द नेमका निवडायचा? तर मला एक मुलगी आहे म्हणजे सध्या काय आहे, हा वर्तमान काळ आहे. तर वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट टेन्स. तर प्रेझेंट टेन्स मध्ये हॅव आणि हॅज हे दोन शब्द आहेत. तर हॅव आणि हॅज यापैकी कुठला शब्द वापरायचा? तर I, you, we आणि दे याच्या समोर नेहमी हॅव येतो आणि ही, शी, इट या समोर नेहमी काय येतो? हॅज हा शब्द येतो. म्हणून आता बघा, आय आहे म्हणून I have a daughter, मला एक मुलगी आहे. आता त्याच्यानंतरचं दुसरं वाक्य आहे, माझी मुलगी कॅरम खेळते. माझी मुलगी कॅरम खेळते. तर माझी मुलगी कॅरम खेळते म्हणजे आता याच्यामध्ये मी काय केलेलं आहे? वर्णन केलेलं आहे का मालकी हक्क सांगितलेला आहे का क्रिया दर्शवलेली आहे? तर खेळते म्हणजेच क्रिया दर्शवलेली आहे. म्हणून आपण आता बघणार आहे ऍक्शन वर्ड. आता ऍक्शन वर्ड म्हणजेच काय? तर आपण त्याला मराठीमध्ये क्रियापद म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला वर्ब म्हणतात. परंतु आपण सोपं तुमच्या लक्षात राहण्यासाठी त्याच्यासाठी ऍक्शन वर्ड शब्द वापरलेला आहे. मग आता कुठली कृती आलेली आहे? तर खेळते. मग खेळतेसाठी कोणता शब्द आहे? प्ले. आता माझी मुलगी आहे ना, तर मुलगी म्हणजेच काय आलं? ही, शी, इट. ह्याच्यामध्ये आपलं शी आलेलं आहे मुलीसाठी. आणि जेव्हा ही, शी, इट येतं तेव्हा ऍक्शन वर्डला एस प्रत्यय लागतो. मग आता वाक्य काय होणार आहे? माझी मुलगी क्रिकेट खेळती म्हणजेच my daughter plays carrom. My daughter plays carrom हे आपलं आता वाक्य तयार होणार आहे. तर बघा, आता ऍक्शन वर्ड वापरून आपण प्रेझेंट टेन्स बनवलं. आता ह्याच्यानंतर मी पुढचं वाक्य सांगते की बघा, माझी मुलगी वीस वर्षाची आहे. माझी मुलगी वीस वर्षाची आहे. आता काय केलं या वाक्यामध्ये? मी वर्णन केलं का मालकी हक्क दाखवला का मी काय क्रिया सांग क्रिया सांगितली त्या मुलीविषयी? तर मी सांगितलं की माझी मुलगी वीस वर्षाची आहे, म्हणजेच मी काय सांगितलेलं आहे? तिचं वर्णन केलेलं आहे. आणि मुलगी आहे म्हणून परत प्रोनाउन्स मध्ये आपल्याला तिच्याबद्दल येणार आहे शी. तिच्याबद्दल काय येणार आहे? शी, म्हणजेच ती मुलगी आहे. म्हणून बघा, आता पॉवर वर्ड वन वापरायचा आहे आपल्याला. तर पॉवर वर्ड वन मध्ये बघा, am, is, are, was, were आणि will be हे पॉवर वर्ड वन आहे. आता ही मुलगी असल्यामुळे आपल्याला आणि प्रेझेंट टेन्स असल्यामुळे आपल्याला एम, is, R या तिन्हीपैकी वापरायचं आहे. पण तुम्हाला सांगितलं की ही, शी, इट जर असेल तर त्याच्यासमोर नेहमी एस वाला येतो, म्हणजेच इज येणार. म्हणून my daughter is twenty years old. कळले का तुम्हाला हे तिन्ही वाक्य? तर बघा, आपण याच्यामध्ये प्रेझेंट टेन्स चीच सगळी वाक्य पाहिलेली आहेत. पॉवर वर्ड वन वापरला, पॉवर वर्ड टू वापरला आणि ऍक्शन वर्ड वापरला. म्हणजे आपण वर्णन करताना वेगळा शब्द वापरतो तेव्हा आपण पॉवर वर्ड वन वापरतो, मालकी हक्क सांगतो तेव्हा आपण पॉवर वर्ड टू वापरतो आणि जेव्हा आपण एखादी क्रिया दर्शवतो तेव्हा आपण ऍक्शन वर्ड वापरतो. तर power word one, power word two आणि ऍक्शन वर्ड ह्या तिन्हीला मिळून म्हणायचं अँकर वर्ड. तर आता ह्याला अँकर वर्ड का म्हणायचं? कारण ह्या तिन्ही रूपातल्या शब्दांशिवाय आपल्याला कोणतंही वाक्य तयार करता येत नाही, म्हणून ह्याला म्हणायचं अँकर वर्ड. या तिन्ही रूपातला शब्द असला तरच आपलं वाक्य पूर्ण होतं, अर्थपूर्ण होतं, म्हणून आपण त्याला म्हणायचं अँकर वर्ड. आता बघा, हे आपण फक्त सिम्पल टेन्स.
असे ह्या रूपामध्ये ह्या प्रोनाऊन्सचे, हे जे सात प्रोनाऊन्स आहेत, ह्याचे वेगवेगळ्या बारा प्रकारे आपल्याला वाक्य करायला शिकायचे आणि त्या बारा प्रकारच्या वाक्यालाच आपण टेन्स म्हणणार आहे. आता आपण तीन टेन्स शिकलो, simple present tense, simple future tense आणि सिम्पल पास्ट टेन्स पाहिलेला आहे आपण. तर बघा, आता आपण ह्याच्यानंतर पुढचे जे नऊ प्रकार आहेत ते नऊ प्रकार ह्याच action word, power word one आणि पॉवर वर्ड टू चा वापर करून कसे तयार करायचे ते आपण परत पाहणार आहेत.